Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे. माझे बरेच व्हिडिओ मी कटोरी ब्लाऊजचे माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, पण हे जे कटोरीचं मी आज कटिंग दाखवणार आहे ते थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आहे आणि हे तीस साईजच्या कटोरीच्या ब्लाऊजचं कटिंग आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही स्किप न करता नीट बघा, म्हणजे तुम्हाला हे कटोरी ब्लाऊजचं कटिंग अगदी व्यवस्थित येईल आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही ब्लाऊज शिवाल तर अगदी परफेक्ट बसेल. तर हे बघा, ही सर्व आपली ब्लाऊजची मापे आहेत. तर छाती आहे तीस इंच, मागील गळा आठ इंच, शोल्डर आहे पाच इंच, पुढील गळा आहे साडेपाच इंच, बाही उंची आहे सहा इंच, बाही घेर आहे पाच इंच, पूर्ण उंची आहे चौदा इंच. हे अशा पद्धतीनं ही कटोरी ब्लाऊजची आपली सर्व मापे आहेत. तर चला आपण करूया सुरुवात. तर पूर्ण उंची आहे आपली तेरा इंच प्लस त्यामध्ये एक इंच मिक्स केलेला आहे मार्जिन, तर येणार चौदा इंच. शोल्डर आहे आपले साडेपाच इंच, मुंडा आहे साडेपाच इंच आणि पुढील गळाही साडेपाच इंच आहे. आडे आहे आपलं अडीच इंच. छातीचे माप आहे साडेसात इंच, म्हणजे तीस छातीचा ब्लाऊज आहे तर त्याचा चौथा भाग येतो साडेसात इंच प्लस दीड इंच आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. इथून आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. एक इंच आपल्याला पुढील मुंड्याचा आकार, पाठीमागील मुंड्याचा आकार दीड इंचावर घ्यायचा आहे. इथून आपल्याला योगपट्टीसाठी तीन इंच घ्यायचा आहे. इथून आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. मुंड्याचा आकार देऊन घेऊयात आपण. हा जरासा आतून घ्यायचा. आत्ता आपण योगपट्टीचा आकार देऊयात. कटोरी जिथून आपण कट करायला सुरुवात होते तिथून आपल्याला पाच इंच घ्यायचा आहे. आता मैत्रिणींनो, वेगळ्या पद्धतीनं मी बोलले होते तर काय, तर आपण मी नेहमी ह्या दोन्हीचा मध्य करून तिथून एक इंच घेऊन कटोरीचा आकार मी द्यायला शिकवलं होतं. तर आज आपण बघणार आहोत हे तीस छातीचा जो कटोरीचा ब्लाऊज आहे तर त्याच्या ही कटोरीचं जे माप आहे ना ते इथून घ्यायचं, म्हणजे जी पूर्ण आपली तयार कटोरी आहे ती किती आहे, तर ही आहे सव्वा चार इंच. तर इथं आपल्याला सव्वा चार इंच घ्यायचं आहे.
आणि इथून अशी क्रॉसमध्ये रेषा आखून घ्यायची आहे. तर तुम्हाला लक्षात आलं का वेगळं म्हणजे मी काय सांगितलं, तर हा इथला जो आकार आहे, जो कटोरीचं माप आहे ते आपण इथं घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला दोन्हीचा मध्य करायचा आहे. तिथून एक इंच वर या साईडला घ्यायचा आहे आणि आपला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर ही झाली फ्रंट बाजू आणि बॅक साईडची बाजू ह्या साईडला आहे, बंद बाजू ही माझ्या साईडला घेतलेली आहे. तर आपण कटिंग करायला सुरुवात करूया. गळ्याचा आकार आपण कट करून घेऊयात, कटोरी कट करून घेऊयात आपण. आता आपण वाढीव कटोरी कशी घ्यायचं हे बघूयात. ती पण आपण पेपरवर वाढवून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं काटाला आपण कटोरीचे दोन टोकं ठेवायची. अगोदर आहे असं कटोरी आखून घ्या. इथं पाव इंच आपल्याला कटोरी ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्यावेळेस ह्या साईडला पाव इंच घ्या, ह्या साईडला एक इंच घ्यायचं आहे आणि ह्या साईडला पण एक इंच घ्यायचं आहे. जिथून आपण एक्स्ट्रा पाव इंच घेतले तिथून असा आकार द्या. ह्या दोन्हीचा मध्य करायचा आहे. इथे खालच्या साईडला पण आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं हा आकार द्यायचा. तर हे तीस छातीचा ब्लाऊज असल्यामुळे एक इंच इकडे, एक इंच इकडे आणि एक इंच इकडे घेतलेलं आहे. छातीच्या मापानुसार इथलं माप बदलतं, म्हणजे आता इथं सव्वा एक, दीड वगैरे असं वाढत जातं. पण हा कमी मापाचा ब्लाऊज असल्या कारणाने इथं आपल्याला टक्ससाठी कमी घ्यायचं आहे, म्हणजे हे जे मार्जिन आहे ते कमी घ्यायचं आहे.
वाढीव कटोरीचं कटिंग कसं करायचं हे तर तुमच्या लक्षात आलेलंच असेल, कारण अगदी सोप्या पद्धतीनं माझी वाढीव कटोरीचं माप आहे, त्यामुळे तुम्हाला पटकन लक्षात येईलच. आणि आता आपण स्लीव्हचं कटिंग करूयात. तर स्लीव्ज आहे सहा इंच आहे स्लीव्हची उंची, तर एक इंच आपल्याला फोल्ड पट्टीसाठी घ्यायचा आहे, म्हणजे बिन अस्तरचा ब्लाऊज आहे. सहा इंच आपल्याला उंची घ्यायची आहे. मुंडा घेर आहे साडेसात इंच. इथून आपल्याला सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आणि कॅप हाईट कॅप हाईट आहे तीन इंच. परत ह्या दोन्हीचा मध्य करायचा आहे, हे सर क्रॉस लाईन आखून घ्यायचे. परत ह्या दोन्हींचा मध्य करायचा आहे, परत ह्या दोन्हींचा मध्य करायचा. एक इंच वरच्या साईडला घ्या, अर्धा इंच इथे पुढील मुंड्याचा आकार देण्यासाठी घ्या. आता आपलं मार्जिन घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच आणि दंडघेर आहे साडेपाच इंच प्लस त्यामध्ये दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. हे तुम्हाला स्लीवचं कटिंग लक्षात आलं असेल. हे एक इंच फोल्ड पट्टीसाठी सहा इंच मी उंची घेतलेली आहे स्लीवची. मुंडाघेर बाहीचा आहे साडेसात इंच, कॅप हाईट तीन इंच घेतलेला आहे, मार्जिन घेतलेला आहे दीड इंच आणि इथं पण मी दीड इंच घेतलेला आहे. आता आपण चला करूया स्लीवचं कटिंग. हे हे अशा पद्धतीनं आपलं कटिंग झालेलं आहे. तर आपण ब्लाऊज पीसवर हे कसं ठेवायचं आणि कटिंग कसं करायचं हे आता बघूयात. तर हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे, तर ह्याच्यावरती आपण कटिंग करूयात. हा पाठीमागचा भाग आपल्याला इथं ठेवायचा आहे. अगोदर कट करून घेऊयात.
इथं आपलं जे कटोरीचा भाग जोडतो तो भाग इथं ठेवायचा आहे. इथं आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे कटोरी जिथं जोडतो त्या भागाला. आता आपण कटोरीचं कटिंग करूयात. आता आपण स्लीव्हचं कटिंग करून घेऊयात. तुम्ही कटिंग करताना नेहमी सर सगळे पार्ट आधी ठेवून बघा आणि मगच कटिंगला सुरुवात करा, कारण एखाद्या वेळेस जर ब्लाऊज पीस कमी असेल तर कटिंग ब्लाऊज पीस जर कमी असेल तर पुरणार नाही. त्यामुळे व्यवस्थित आधी सगळं व्यवस्थित ठेवूनच मग ब्लाऊज पीस कटिंग करा. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं आपलं स्लीव्हचं कटिंग झालेलं आहे. कटोरीचं कटिंग आपण केलेलं आहे, पाठीमागच्या भागाचं क झालेलं आहे आणि जो भाग आपण जोडतो त्या भागाला त्या भागाचं पण झालेलं आहे. योगपट्टीसाठी मात्र थोडंसं कापड कमी पडतंय, त्यासाठी आपल्याला थोडा जोड द्यावा लागेल. अशा वेळेस जोड दिला तर चालू शकतो, पण त्याच कापडाचा जोड देऊ शक्यतो. जोड देऊन कटिंग केलं तर चालेल किंवा कटिंग करून जोड दिला तरी सुद्धा चालेल. हे अशा पद्धतीनं आपल्या तीस छातीच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.